करवीर तालुका अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी आयु सुभाष कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला. Youth icon Krishnaraj Mahadik. Subhash Kamble यांनी आपला वाढदिवस समाजासमोर एक चांगला आदर्श ठेवून डॉल्बी वाद्य आणि धांगडधिंगा यांना फाटा देऊन समाजासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवून एक चांगला आदर्श ठेवला. त्यांनी सर्व युवक वर्ग जमा करून अंत्यसंस्कारासाठी शेणीदान, गोरगरीब भटक्या फिरत्या लोकांसाठी भोजनदान, पर्यावरण सुंदर करण्याच्या उद्देशाने वृक्षारोपण व रुग्णांसाठी आवश्यक असणारा रक्तपुरवठा व्हावा म्हणून रक्तदान शिबिर आयोजित केले. तसेच आरोग्यविषयक विविध चाचणी करणारे आरोग्य शिबिरेही आयोजित केली. युवकांनी सुभाष कांबळे यांचा आदर्श घेऊन तसेच समाजोपयोगी उपक्रम राबवावेत असे यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे दादा म्हणाले की सुभाष कांबळे यांना युवकांची फळी मजबूत बांधून त्यांना व्यसनापासून बाजूला केले व थोर महापुरुषांच्या विचारांची त्यांच्या अंगी प्रेरणा निर्माण करून युवकांमध्ये सामाजिक भान निर्माण केले. समाजाला आता सुभाष कांबळेसारख्या युवकांची गरज आहे. सुभाष कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रमावेळी पुढील मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर प्राध्यापक श्रीधर शिंदे, दत्ता मिसाळ, गुणवंत नागटिळे, राजेंद्र टिकपुर्लीकर, बाळासाहेब वाशीकर, अविनाश शिंदे, संजय लोखंडे, राहुल कांबळे, प्रदीप मस्के, माननीय सरपंच विश्वनाथ पोवार, शिवांजनी फाउंडेशन अध्यक्ष अजित पोवार, RPI शाखा केरली शाखा अध्यक्ष सतीश कांबळे, जयंती उत्सव कमिटी अध्यक्ष स्वप्नील भोसले, सरदार कांबळे, माणिक ढोले, प्रदीप मिरजकर, विजय कांबळे, जालिंदर कांबळे, भीमराव कांबळे, सौरभ कांबळे, दयानंद मिरजकर, पंकज कांबळे, विशाल मिरजकर, विठ्ठल मोरबाळे, सनी कदम, विक्रम कांबळे, स्वरूप भोसले, पवन कांबळे, राकेश कांबळे, लखन कांबळे, ललित कांबळे, किशोर कांबळे, कुमार कांबळे, अरुण भोसले हे उपस्थित होते.